नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत उभारण्यात आलेला मध्यवर्ती पुरावा व्यवस्थापन कक्ष हे कायद्यातील नवीन संहितेला अनुसरून असलेले देशातील पहिले आयुक्तालय आहे. राज्यातील जनतेचा पोलीस यंत्रणेवरील विश्वास वाढावा यासाठी आगामी काळात राज्यातील सर्व पोलीस घटकात हे कक्ष तयार करण्यात येणार असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या आवारात नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामार्फत उभारण्यात आलेल्या मध्यवर्ती पुरावा व्यवस्थापन कक्षाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. यावेळी मार्गदर्शन करताना उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, केंद्र शासनानं ब्रिटिशकालीन कायद्यामध्ये भारतीय नागरिकांना केंद्रबिंदू मानून गुणात्मक बदल केले आहेत. 100 वर्ष जुन्या कायद्यामध्ये तंत्रज्ञानानं होणारे गुन्हे, गुन्हेगारीमध्ये झालेला बदल तसंच इलेक्ट्रॉनिक पुरावे यांचा समावेश नव्हता. गुन्हेगारीमध्ये दिवसेंदिवस बदल होत आहे. या तीन कायद्यात केलेल्या परिवर्तनामुळे इलेक्ट्रॉनिक डिजिटल पुरावे ग्राह्य मानले आहेत. त्यामुळं आरोप सिद्ध होण्यास मदत होणार आहे. डिजिटल पुरावे कुणीही बदलू शकत नाही. भारतीय साक्ष संहितेत याचा समावेश झाल्यानं अपराधिक न्याय प्रणालीमध्ये गतिशीलता येऊन अपराध्यांना शिक्षा होण्याचं प्रमाण वाढीस लागेल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यात अपराध सिद्धतेचा दर पूर्वी 9% होता, आता तो 50 टक्क्यांवर पोहोचलाय. सर्व प्रकारच्या गुन्ह्यात हे प्रमाण 60 टक्क्यांच्या वर पोहोचले. आरोप सिद्ध होण्याचं प्रमाण वाढलं तरच अपराध्यांना कायद्याचं भय वाटेल. मध्यवर्ती पुरावा व्यवस्थापन कक्षामुळे तांत्रिक पुराव्याच्या आधारे अपराध सिद्धतेचा दर वाढवण्यासाठी फायदा होणार आहे. ही अपराध सिद्धी ब्लॉक चेन या प्रकारात मोडते. यामुळे कोडिंग, ट्रॅकिंग आणि ट्रेसिंग तसंच टेम्पर प्रूफ मिळणार आहे. ही आधुनिक पद्धत आहे. यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केल्यास त्याचा गुणात्मक फायदा होईल. हा अतिशय चांगला उपक्रम असून तंत्रज्ञानदृष्ट्या सक्षम आहे. अभिलेख कक्ष व मुद्देमाल ठेवण्याची व्यवस्था अतिशय सुसज्ज असल्यानं पुरावे व संदर्भ मिळण्यासाठी मदत होणार असल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं. महाराष्ट्र शासनानं मोठा सायबर प्रकल्प हाती घेतला. नवी मुंबईमध्ये देशातील सर्वात अत्याधुनिक सायबर लॅब उभारण्यात आली आहे. यामुळे कमीत कमी वेळात आर्थीक गुन्हे घडल्यानंतर त्यांना अटकाव करणं शक्य होणार आहे. अत्याधुनिक सायबर तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं तक्रारीचा तपास केला जाईल, जेणेकरून गुन्ह्याच्या मुळापर्यंत जाऊन गुन्हा उघड करणं आणि गुन्हा सिद्ध करून शिक्षेचं प्रमाण वाढवण्यास मदत होईल. सायबर गुन्हेगारी ही जगातील सर्वात मोठी संघटित गुन्हेगारी म्हणून उदयास आली असून अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या समस्येचा मुकाबला करण्यास या प्रकल्पामुळे मदत होणार असल्याचंही फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. तसंच सामान्य माणसाच्या वैयक्तिक स्वातंत्र्याला बाधा न आणता सर्वांना न्याय देण्याचं काम या माध्यमातून करण्यात येणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.